नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मते कालवडी संगोपन हे त्यांच्या आर्थिक फायद्याचे ठरत नाही. पण हाच गैरसमज दूर करण्यासाठी आज आम्ही तुमच्यासमोर अशा काही शेतकऱ्यांची उदाहरणं घेऊन आलोय ज्यांनी आपल्या गोठ्यामध्ये दर्जेदार कालवडी तयार केल्यात आणि ज्यांनी कराड येथे भरलेल्या MDFA प्रदर्शनातील HF गायींचे मिल्किंग आणि ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये विजेतेपद पटकावले. मग याच शेतकऱ्यांनी आपल्या गोठ्यात कालवडींचे संगोपन कशा प्रकारे केले, त्यांची कशा प्रकारे काळजी घेतली आणि कशा प्रकारे दर्जेदार कालवडी त्यांनी आपल्या गोठ्यात तयार केल्या, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी आनंदराव विलासराव खुडे, शेनोली, तालुका कराड, जिल्हा सातारा. गायगोटा साहेब म्हणजे आमच्या वडिलार्जितपासून करतो आहे. फक्त आता जरा बदल झाला. त्यावेळेला 1-2 गाय असायची. आत्ता माझ्याजवळ एक 5-4 गायी आणि 3 कालवडी आहेत साहेब सध्या. आत्ता ही कालवड साहेब आत्ता जी आहे ती स्वतः ब्रूटची आहे आणि हिला आम्ही आत्ता आम्रपाल सेक्स शॉर्टेड सिमेंट भरवलेला आहे. आता कालच्या 6/3/2024पासून तिला तिसरा महिना चालू झालेला आहे. तिचं वय आत्ता 19-20 20वा महिना तिला चालू आहे साहेब. आता कराडमध्ये साहेब आता जे यशवंतराव चव्हाण कृषी पशुपक्षी प्रदर्शन होतं 2023 नोव्हेंबरमध्ये, त्यात आपल्या कालवडीला 1 नंबर आला. त्यावेळेला बी इथं कराडात प्रदर्शन चांगलं होतं, मोठं होतं, जागतिक लेवलचं बी होतं. व फक्त कालवडी थोड्याफार आपल्या शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे थोड्याफार कमी प्रमाणात होत्या. आपली कालवडी 1 नंबर होती, तिथं 1 नंबर दिला आपल्याला. आणि जे MDFचं जे आता कडेपूरमध्ये प्रदर्शन होतं तिथं अगदी ओपन म्हणजे आदत गट, दुसरा गट, चौसा, सायदाती, आठदाती असं ओपन असे गट विभागून केलं तर त्या प्रत्येक गटात जवळजवळ एक 40 ते 50, 55, 57 अशा कालवडी प्रत्येक गटात होत्या. मग त्यावेळी एक बघायला अनुभवायला असं की मिळालं की ज्या कालवडी खरंच 1 नंबर आहे त्या 2 नंबर आहेत, म्हणजे आपलं काय चुकतंय किंवा बाकीच्या शेतकऱ्यांचं काय चुकतंय असं, म्हणजे ती अगदी 1 नंबर म्हणजे ते जे डॉक्टर होते त्यांचे म्हणजे तुमचे पंजाबवरनं आलेले त्यांची जी पूर्ण टीम होती ती पंजाबवरनं टीम आलेली होती, त्यांनी त्यांच्या त्यांच्या माहितीनं किंवा त्यांच्या अनुभवातनं त्यांच्यावर चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की कालवडीला काय पाहिजे, सुका चारा किती पाहिजे, वाळलेला किती, ओला किती प्रमाणात पाहिजे, गाय चालली कशी पाहिजे, गाय उभा कशी राहायची पद्धत कशी पाहिजे, असं आपलं त्यांच्याकडून शिकायला मिळालं. आणि ज्या वेळेला कळालं की खरंच बाबा म्हणजे आम्हाला बी वाटत होतं आमच्या कालवडीचा 1 नंबर येईल, पण आम्हाला 2 नंबर दिला. त्यावेळेला तिथं जी एक नंबरची कालवड आणलेली होती त्या वांगी गावची, त्यांची तिने पंजाबवरून आणलेली होती. अगदी काय म्हणजे आम्हाला 1 नंबर दिला नाही म्हणून काय असं आम्हाला काही दुःख नाही, काय नाही. तिचा होता 1 नंबर, त्याला 1 नंबर दिला, काय अडचण नाही आली.
मित्रांनो, बोविग्रो, बेस्ट काफ आणि हिफग्रो हे प्रोडक्ट्स वापरल्याने वासराच्या वजनात झपाट्याने वाढ होते. योग्य शरीररचना तयार होऊन रोगप्रतिकारक क्षमता वाढते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप दिल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. त्याचबरोबर गायीला mastitis सारखा आजार होत नाही.
गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजेच जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी 4 ते 5 महिने भरपूर दूध देतात. मित्रांनो, लक्षात घ्या, आजची कालवड ही उद्याची गाय आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या गोठ्यात बोविग्रो, बेस्ट काफ, हिवग्रो आणि वेट्रिमिक्स क्लोजअप, वेट्रिमिक्स लॅक्टेशन वापरा आणि 12 ते 15 वेत देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या vetrina कंपनीच्या 8600844450 या क्रमांकाशी संपर्क साधा. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्यात येतील आणि तुम्हाला दुग्ध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतील.